पावसाने हलकी उसंत दिल्यामुळे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची कामे मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी सुरू केली आहेत. या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सायंकाळी केली. माजिवडा उड्डाणपूल येथे एकेका मार्गिकेवरील वाहतूक वळवून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत खड्डे भरण्याचं काम सुरू असताना आयुक्त राव यांनी त्या ठिकाणी भेट दिली. रात्रीपर्यंत सगळे खड्डे भरून रस्ता वाहतूक योग्य करावा, असे निर्देशही त्यांनी दिले. तसेच रस्ते दुरुस्ती करताना त्यामुळे अनावश्यक उंचवटा तयार होऊन दुचाकीस्वारांची गैरसोय होणार नाही, याची दक्षता घेण्याची सूचनाही राव यांनी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड, संजय कदम इत्यादी उपस्थित होते. माजिवडा उड्डाणपुलाखालील रस्ते दुरुस्तीचे काम यावेळीही आयुक्त राव यांनी पाहिले. त्यानंतर मेट्रोद्वारे आनंदनगर नाका आणि कासारवडवली नाका येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी आयुक्त राव यांनी केली. कासारवडवली नाका येथे बॅरिगेटिंगचे क्षेत्र कमीत कमी असून हा नाका मोकळा करावा, त्यामुळे उजवीकडे वळवणारे, युटर्न घेणारे यांना जास्त जागा मिळेल आणि त्या भागातील वाहतूक कोंडी कमी होईल. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वाहतुकीसाठी अधिकची जागा उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश आयुक्त राव यांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत.